धर्माच्या आड लपलेलं बेकायदेशीर बांधकाम जमीनदोस्त, मनपाचा बुलढोझर. कायदा सर्वांसाठी समान, सीना नदीतील अनधिकृत मशिदीवर कठोर कारवाई. सीना नदी पात्रातील अनधिकृत मशीद पाडली, मनपाची मोठी कारवाई. सीना नदी पात्रात बेकायदेशीरपणे उभारलेल्या अनधिकृत मशिदीवर अखेर मनपाचा बुलढोझर चालला आहे. नागापूर परिसरात महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने जेसीबीच्या सहाय्याने संपूर्ण बांधकाम जमीनदोस्त केले. मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई कडक पोलीस बंदोबस्तात पार पडली. नदीपात्रातील अतिक्रमणामुळे पूर धोका आणि पर्यावरणाचा प्रश्न निर्माण होत असल्याने प्रशासनाने कोणतीही तडजोड न करता थेट कारवाई केली. कारवाई दरम्यान काही काळ तणावाचे वातावरण होते, मात्र प्रशासनाच्या नियंत्रणामुळे परिस्थिती आटोक्यात राहिली. कायदा सर्वांसाठी समान आहे आणि भविष्यातही अशा अनधिकृत बांधकामावर कठोर कारवाई सुरूच राहणार, असा स्पष्ट इशारा मनपाने दिला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.